नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रमोद मोहिते, माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कालच्या आपण व्हिडिओमध्ये बघितलं होतं की सभासदांचे कसे जबाबदाऱ्या किंवा प्रकार काय आहेत, त्याबरोबर कार्य काय असतात आणि सभासदत्व कधी रद्द होतं, अशा आपण प्रकारे हे बघितलं. तर हे जे काय आहे सहकारी गृहरचना संस्थेचं काय संघटन रचना आहे ती कशा प्रकारे असते, तर त्यामध्ये पहिलं तुम्ही बघितलं सभासद सभासद असतात, त्यानंतर काय होती व्यवस्थापन समिती, संचालक मंडळ असतं आणि त्यानंतर पदाधिकारी असतात. त्यामध्ये कोण अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, बरोबर. तर आता आपण हे सभासद काल डिस्कस केलेलं आहे, तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. त्याचबरोबर आता आपण जे नेक्स्ट जे रचना आपण स्पष्टीकरण करणार आहे किंवा समजून घेणार आहोत ते म्हणजे व्यवस्थापन समिती ऑब्लिक संचालक मंडळ. तर जास्त वेळ करता आपण त्या व्हिडिओकडे वळूया. तर सर्वप्रथम हे बघू शकता व्यवस्थापन समिती ऑब्लिक कार्यकारी समिती म्हणजेच मॅनेजिंग कमिटी किंवा बोर्ड ऑफ डायरेक्टर म्हणजे काय असते. त्यामध्ये सहकारी ही काही स स्था व्यवस्थापन समिती किंवा समिती जी असते ती काय सहकारी संस्थेच्या अधिमंडळाची वार्षिक सभा ही सर्वोच्च अधिकार असणारी सभा आहे. तिच्यामार्फत व्यवस्थापन समितीस दैनंदिन व्यवहार पाहण्याचे व निर्णय घेण्याचे अधिकार प्राप्त होत असतात, बरोबर. आणि काय होतं, जर महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ आणि नियम एकोणीसशे एकसष्ट या उपविधी यामधील तरतुदीनुसार व्यवस्थापन समितीला व्यवस्थापनाचे अधिकार सर्वसाधारण सभेकडून प्राप्त होतात. सहकारी संस्थेचे व्यवस्थापन हे व्यवस्थापन समितीकडे सोपवले जाते. म्हणजे जी काही गृह गृहरचनाचं असते, जी काय गृह म्हणजे housing society असतात, त्यामध्ये काय होतं, जी काय व्यवस्थापन असते ती काय व्यवस्थापन समितीकडे सोपवली जाते. त्यात व्यवस्थापन समिती सर्वसाधारण सभेकडून मिळालेल्या अधिकारांचा वापर काय करते, व्यवस्थापन समितीची सभा सभामध्ये करू शकते. त्याचबरोबर संस्थेचे दैनंदिन कामकाजावर काज कामकाज जे काय असेल ते निर्णय व्यवस्थापन समिती घेते. कार्यकारी समितीची कार्यकाल पाच वर्षासाठी असतो. म्हणजे जी काय समिती असते व्यवस्था व्यवस्थापन समिती किंवा कार्यकारी समिती, तिचा कार्यकाल किती असतो, पाच वर्षासाठी असतो. त्यानंतर आपल्याला क समिती काय होती, चेंज करावी लागते. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपण खाली बघितलं की व्यवस्थापन समितीची रचना कशी असते, म्हणजे जी काही व्यवस्थापन समिती आहे तिची रचना कधी कशी असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. आता हे बघा, व्यवस्थापन समिती समितीतील सदस्य संख्या उपविधी दिलेले असतात. म्हणजे जी काही व्यवस्थापन समिती असते त्यामध्ये उपविधी दिलेली असतात किंवा सदस्यांची संख्या बी दिलेली असते ॲक्टनुसार. त्यामध्ये सामान्यपणे व्यवस्थापन समितीतील सदस्य संख्या विषम संख्या अंकात असते. म्हणजे विषम म्हणजे समजलं सात नऊ, म्हणजे दोन चार अशी नसते, विषम संख्या असते. मतदाना मताची समानता टाळण्यासाठी ही विषम संख्या काय असते. त्याचबरोबर व्यवस्थापन समितीतील सदस्य संख्या ही जास्तीत जास्त एकवीसपर्यंत असावी. म्हणजे काय जी काही व्यवस्थापन समिती असणार आहे ती जास्तीत जास्त किती असावी, एकवीसपर्यंत संख्या असावी, म्हणजे किंवा सभासद त्यात असावे लागतात. त्याचबरोबर यामध्ये दोन महिला सदस्य असल्याच पाहिजे. म्हणजे एकवीस जर तुम्ही व्यवस्थापन समिती असेल त्यामध्ये दोन महिला काय असल्या पाहिजेत, एकवीसमध्ये असल्याच पाहिजेत. निबंधकास समिती सदस्यांची संख्या ठरवण्याचा अधिकार असतो. म्हणजे जी काय आपला रजिस्टर आहे, म्हणजे कोऑपरेटिव्ह हाऊसिंग जे ऑफिस आहे, डिपार्टमेंट आहे, त्यामध्ये निबंधकास काय असते, समिती सदस्यांची संख्या ठरवण्याचा अधिकार असतो. निबंधक साधारण किंवा विशेष आदेश काढून आणि त्याची प्रसिद्धी सह सरकारी राजपत्रात करून सदस्य संख्या ठरवू शकतो. अशी झाली व्यवस्थापन समितीची रचना आहे. त्याचबरोबर आता आपण नेक्स्ट बघूया व्यवस्थापन समितीचे कार्य काय असतात. बरोबर, तर पहिलं काय कार्य काय आहे, धोरणांची अंमलबजावणी करणे. म्हणजे अधिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सभेमध्ये सहकारी संस्थेचे संचालनाबाबत संचालनाबाबत व इतर बाबतीत धोरण ठरवले जातात. काय दिलेलं ठरव धो धोरण ठरवले जातात. त्या धोरणांचे त्या धोरणांचे काय करावं लागतं आपल्याला, कर्मच कर्मचाऱ्यांच्या मदतीने अंमलबजावणी करण्याची कार्यव्यवस्थापन समितीकडे असते. त्याचबरोबर दुसरं कार्य कार्य आहे ते म्हणजे सभासदत्वास सदस्यत्वास मान्यता. म्हणजे संस्थेचा कार्यक्षेत्रातील पात्र व्यक्ती सहकारी संस्थेकडे सभासदत्वासाठी अर्ज करतात. संस्थेच्या सचिव असेल किंवा अर्ज व्यवस्थापन समितीपुढे मान्यतासाठी ठेवतो. सभासदत्वासाठी जे अर्ज योग्य रीतीने भरलेले अस असले आवश्यक प्रवेश शुल्क व किमान भागभांडवल रक्कम भरलेली असेल तर व्यवस्थापन समितीच्या सभेत अशा अर्जावर विचार करू होऊन ठराव मंजूर केला जातो. बरोबर. त्याचबरोबर सभासदत्वाचा निर्णय म्हणजे जे काय सभासदांनी जे काय अर्ज भरलेला आहे सभासदत्वाचा, तो निर्णय सभासदत्वाचा अर्ज मिळाल्यापासून तीन महिन्यांच्या आत घेतला पाहिजे. त्याचबरोबर निर्णय घेतल्यापासून पंधरा दिवसाच्या आत काय केलं पाहिजे, संबंधित व्यक्तीस कळवले पाहिजे. हे झालं आपला आणि तिसरे कार्य आणि चौथं कार्य जे आहे ते म्हणजे कार्यालयीन कर्मचाऱ्यांची नियुक्ती. सहकारी संस्थेचे कागदपत्रे व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी आवश्यक सेवक वर्गाची संख्या निश्चित करून कर्मचारी नियुक्तीची प्रक्रिया व्यवस्थापन समिती क सुरू शक करते. त्याचबरोबर यामध्ये वर्तमानपत्रात जाहीर जाहिरात देणे, अर्ज मागविणे, अर्ज छाननी करणे, मुलाखत पत्रे पाठविणे, मुलाखती घेणे, सेवकाची निवड करणे, वेतन ठरवणे आणि नियुक्तीपत्र ठरवणे पाठवणे, त्याच्या सेवा शर्ती ठरवणे इत्यादी कर्मचाऱ्याचा कार्याचा समावेश होतो. त्याचबरोबर चौथं कार्य आहे ते म्हणजे भागभांडवल वाढ. भांड भागभांडवलात वाढ ते म्हणजे कसं, कार्यरत असलेल्या सहकारी संस्थेस आवश्यकता भासलेल्या अधिक मंडळाच्या वार्षिक किंवा विशेष सर्वसाधारण सभेत भागभांडवल वाढीबाबतची ठराव मंजूर करून तो निबंधकाकडे मंजुरीसाठी पाठवला जातो. त्यावर निबंधक भांड भागभांडवल वाढवण्या करण्याबाबत निर्णय घेतो. निबंधकाच्या मान्य मान्यतेनुसार व्यवस्थापन काय करते, समिती भागभांडवल वाढण्याच्या संदर्भात पुढील कार्यवाही करत असते. त्याचबरोबर जो पाचवं कार्य आपलं आहे निधीमध्ये वाढ. निधीमध्ये वाढ म्हणजे काय, सहकारी संस्थेचे म्हणजे अर्थक्षम्य अर्थक्षम्य करण्यासाठी संस्थेच्या संस्थेच्या निधीमध्ये वाढ करण्याचे कार्य व्यवस्थापन समिती करत असते. त्यासाठी ठेवी स्वीकारणे, कर्जे देणे देणे स्वीकारणे इत्यादी मार्गांचा काय होतो, अवलंब केला जातो. त्याचबरोबर सहावं कार्य सेवकांची सेवकांच्या तक्रारीचे निवारण. म्हणजे सहकारी संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या काही तक्रारी असतील किंवा मागण्या असतील, सेवकांची तक्रारी मागण्या सूचना क योग्य ते लक्ष दिले पाहिजे, अन्यथा सेवकामध्ये असंतोष अवस्था निर्माण होते. म्हणजे जे काय सेवक आहे किंवा तक्रार त्यांचे निवारण करून त्यांना जे काय आहे ते योग्य मार्ग दाखवून ते सॉल्व केलेलं पाहिजे. त्याचबरोबर सहावं कार्य सातवं कार्य आहे म्हणजे सभासदांची तक्रारीचे निवारण. म्हणजे काय सभासद आहेत ते सहकारी संस्थेचे काय असतात, मालक असतात. तर कर्मचारी वर्गाकडून योग्य ते त्यांना योग्य तो सन्मान मिळाला पाहिजे, मिळावा अशी त्यांची अपेक्षा असते. परंतु त्याचबाबत त्यांचा अनुभव चांगला नसेल तर संस्थेचे कामकाजाविषयी काय होते, व्यवस्थापन समितीकडे तक्रार करण्यात येत असते. त्यामुळे त्यात जी काही गोष्टी असते ते आपल्याला समितीला काय करायला लागतात, निवारण करावे लागतात. त्याचबरोबर आठवं जे कार्य आहे सभासदांचे हितसं हितसंरक्षण म्हणजेच काय, तर स सहकारी संस्थे संस्थेतील सभासद हे कमी उत्पन्न गटातील असतात. त्यांची त्यांची बचत सहकारी संस्थेत गुंतवलेली असते. त्यामुळे सहकारी संस्थेकडून उत्तम सेवा, उत्पादित वस्तूंची किंवा योग्य किंमत, योग्य लाभांश, संस्थेतील निधींचा सुरक्षित गुंतवणूक व्हावी अशी अपेक्षा असते. सभासदांना व्यवस्थापन समिती समितीवर दाखवलेला विश्वासास पात्र राहणे हे व्यवस्थापन समितीचे कर्तव्य आहे. त्याचबरोबर आपलं आठवं जे कार्य आहे ते म्हणजे निवडणुकांचे आयोजन. म्हणजे निवडणुकाचे आयोजन म्हणजे काय, संस्थेच्या सर्व निवडणुका घेणे तसेच मुदत संपवण्यापूर्वी संपण्यापूर्वी निवडणुका घेण्याबाबत राज्य सरकार निवडणूक प्रति प्रतिकरण प्राधिकरण तसेच निबंधकास कळवण्याची जबाबदारी व मुदत संपण्यापूर्वी निवडणूक घेण्याचे काम व्यवस्थापन समितीचे आहे. त्याचबरोबर दहावं जे कार्य आहे ते म्हणजे सर्वसाधारण सभेचे सभांचे आयोजन. म्हणजे व्यवस्थापन समितीने कायद्यातील तरतुदीप्रमाणे अधिमंडळाच्या वार्षिक व अधिमंडळाच्या विशेष सभा बोलवल्या पाहिजेत. आर्थिक वर्ष संपल्यानंतर अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा दरवर्षी बोलवली पाहिजे. सभेच्या सभेची सूचना मिळण्याचा अधिकार असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सभेची सूचना व कार कार्यक्रम पत्रिका पाठवणे हे सभेचे सूचनेबरोबर वार्षिक अहवाल, विशेष तपासणीचा अहवाल पाठवणे इत्यादी कार्य व्यवस्थापन समितीलाच करावे लागतात. हे झाले दहा आपण काय बघितले व्यवस्थापन समितीचे कार्य बघितले आहेत. त्याचबरोबर आपलं जे दुसरं आहे व्यवस्थापन समितीचे अधिकार. व्यवस्थापन समितीचे अधिकार काय आहेत ते आपण बघूया. म्हणजे सहकारी संस्थेचे सभासद असले आपले प्रतिनिधी निवडतात, त्यांना संचालक असे म्हणतात आणि संचालकाचा समूह म्हणजेच व्यवस्थापन समिती होय. त्यामध्ये काय होतं, व्यवस्थापन समितीला कायद्यानुसार, तरतुदीनुसार, नियमानुसार व सर्वसाधारण सभेकडून काही अधिकार मिळतात. संचालक मंडळ हे मंडळ काय होतं, या अधिकारांचा वापर व्यवस्थापन समितीच्या सभेमध्ये काय करतात, व्यवस्थापन समिती खालीलप्रमाणे अधिकार प्राप्त होतात. म्हणजे आता व्यवस्थापन समितीचे अधिकार काय असतात, तर पहिला अधिकार आहे सभासदांबाबतचे अधिकार. म्हणजेच व्यवस्थापन समितीस अधिमंडळाची वार्षिक व अधिमंडळाची विशेष सर्वसाधारण सभा बोलविणे, भागभांडवल हस्तांतर करणे, नवीन सभासदत्व मंजूर करणे, सभासदांकडून भागभांडवल जमा करणे, सभासदांचा राजीनामा मंजूर करणे इत्यादी अधिकार असतात. त्याशिवाय काय होतं, सहकारी संस्थेच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या व संस्थेच्या शिस्तीचे पालन न करणाऱ्या सभासदास संस्थेतून काढून टाकण्याचा सुद्धा अधिकार व्यवस्थापन समितीला असतो. त्याचबरोबर आपला दुसरा जो अधिकार आहे तो म्हणजे सेवक वर्गाची नियुक्ती. म्हणजे आवश्यक सेवक निवड वर्गाची निवड किंवा नेमणूक करणे, कामगावरून कामावरून काढून टाकणे, त्यांची वेतन निश्चित व बढती, प्रशिक्षण व्यवस्था, त्यांना कामे वाटून देणे, त्याची कामकाज देखरेख ठेवणे, त्यांचे सेवा सेवाशर्ती ठेवणे इत्यादी अधिकार काय असतात व्यवस्थापन समितीला असतात. त्याचबरोबर तिसरा जो अधिकार आहे तो म्हणजे निधी उभारणे. निधी उभारणे म्हणजे काय? संस्थेची कार्यासाठी आवश्यक निधी उभारण्याचा व योग्य त्या कारणासाठी हा निधी खर्च करण्याचा, तसेच ठेवी स्वीकारणे, ठेवी ठेवणे, कर्ज काढणे व त्यासाठी करार पात्रता तयार करणे इत्यादी अधिक व्यवस्थापन समिती असतात समितीस असतात. त्याचबरोबर चौथा अधिकार आहे तो म्हणजे मालमत्ता खरेदी. सहकार संस्थेसाठी जमीन, इतर किंवा फर्निचर इत्यादी मालमत्ता खरेदी करण्याचा किंवा मिळवण्याचा अधिकार व्यवस्थापन समितीला असतो. त्याचबरोबर पाचवा जो अधिकार आहे इतर अधिकार म्हणजेच काय? संस्थेची सहकारी संस्थेचे नोंद पुस्तक, हिस्ट हिशेब पुस्तके पाहण्याचा पाहण्याचा हिशेब पुस्तके ठेवणे, मासिक, त्याचबरोबर हिशेबपत्रिकाचे तयार करून घेणे, त्यास मंजुरी देणे, संस्थेच्या वतीने दोषी व्यक्तीवर दावा दाखल करण्याचा व त्याला व्यवस्थापन समितीला अधिकार असतो. त्याचबरोबर आपण नेक्स्ट बघूया आता व्यवस्थापन समितीची जबाबदाऱ्या काय असतात. तर व्यवस्थापनच्या व्यवस्थापन समितीच्या जबाबदाऱ्या पुढीलप्रमाणे सांगता येतील. म्हणजेच काय, पहिला एक आहे ते म्हणजे व्यवस्थापन समिती सदस्य म्हणून दाखल झालेला दिनांक दिनांकापासून पंधरा दिवसाच्या आत काही सहकारी संस्थेची कायद्याने निश्चित केलेल्या विहित नमुन्यात समितीच्या सर्व सदस्यांची काम करण्याची तयारी असल्यास पत बंधपत्र दिले पाहिजे. त्याचबरोबर दुसरा दुसरी जबाबदारी म्हणजे काय, व्यवस्थापन समिती सदस्यांनी निस्वार्थी प्रमा प्रामाणिकपणे कार्य केले पाहिजे. तिसरा जबाबदारी म्हणजे अधिमंडळाची वार्षिक सभा तीस सप्टेंबर पूर्वी आयोजित करणे व सभेचे ता सभेची तारीख ठेवणे हे त्यांना जबाबदारी आहे. त्याचबरोबर चौथी जबाबदारी आहे म्हणजे व्यवस्थापन समितीने सर्व निर्णय विचारपूर्वक आणि पुरेशी चर्चा करून घेतलेले पाहिजेत. त्याचबरोबर पाचवा मुद्दा म्हणजे जबाबदारी म्हणजे सहकारी संस्थेचे भाग भाग बा भांडवल किंवा निधीची गुंतवणूक फायदेशीर व्यवहारामध्ये आणि योजनेमध्ये केलेली असली पाहिजे. त्याचबरोबर सहावा अधिकार म्हणजे जबाबदारी म्हणजे आर्थिक वर्ष संपल्यानंतर सहा महिन्याच्या आत विहित विवरण पत्रके पत्रे निबंधकास सादर करणे, तसेच संस्थेचे वैज्ञानिक लेखापरीक्षण अहवाल व दुरु दोषदुरुस्ती अहवाल अधिनियमाच्या वार्षिक सभेत मान्यतेसाठी ठेवणे व निबंधकास पाठवणे. सातवी जबाबदारी म्हणजे सहकारी संस्थेची मालमत्ता तसेच तसेच इमारत, फर्निचर, वाहन इत्यादी वापर खाजगी अथवा स्वतःच्या फायद्यासाठी करू नये. आठवी जबाबदारी म्हणजे सर्वसाधारण सभेत सभेस सहकारी संस्थेची आर्थिक स्थितीविषयी सत्य व वास्तव्य प्र माहिती पुरवणे. त्याचबरोबर नववी जबाबदारी आहे म्हणजे राज्य सरकारी सहकारी निवडणूक प्रति प्रतिकरणाला संचालक मंडळाची मुदत संपण्यापूर्वी किमान सहा महिने महिने आधी आपला काही कार्यकाळ संपण्याबाबतचे कळविणे. त्याचबरोबर दहावी जबाबदारी म्हणजे समितीमध्ये किंवा तिच्या पदाधिकाऱ्यामध्ये झालेल्या कोणत्याही नैमित्तिक रिक्त पदाबाबत असे पद रिक्त झाल्यापासून पंधरा दिवसाच्या आत सह राज्य सहकारी निवडणूक पदी प्रतिकरणाला काय करणे आवश्यक असते. म्हणजे जे रिक्त पद झाल्यानंतर आपल्याला सहकारी निवडणूक अधिकाऱ्याला सांगायचं आहे. त्याचबरोबर अकरावी जबाबदारी आहे सहकारी संस्थे संस्था करीत असलेल्या व्यवसायाला स्पर्धा निर्माण होईल अशा व्यवसाय व्यवस्थापन समिती सदस्याकडून करू नये. त्याचबरोबर बारावी जबाबदारी आहे सहकारी संस्थेच्या नवी नव नावे वाजवी किमतीत मालमत्ता खरेदी करणे. म्हणजे सहकारी संस्थेची नावे वाजवी किमतीत काय करायचं आपल्याला खरेदी करायची नाही. अशा प्रकारे आपण काय बघितलं ह्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थापन समिती म्हणजे कार्यकारी समिती त्यांचे काय बघितले आपण, पहिले तर जबाबदारी बघितले, त्याचबरोबर आपण अधिकार बघितले, त्याचबरोबर आपण कार्य बघितले आणि ते कशा प्रकारे आपण किती त्यात सब सभासद असतात किंवा किती संख्या असावी, त्यात दोन महिला असाव्या, असे आपण ह्या व्हिडिओमध्ये डिस्क डिस्क्रिप्शन केलेलं आहे किंवा आपण हे ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलं आहेत. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.